नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथले पोलीस पाटील अमीर दगडू हजारी हे ऑगस्ट दोन हजार दहा ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत गेली पंधरा वर्ष मौजे वडगाव गावी पोलीस पाटीलपदी कार्यरत होते. त्यांच्या पदाचे नूतनीकरण, मुदतवाढ करणे कामी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचे सकारात्मक अहवाल जुलै दोन हजार पंचवीस मध्येच तहसीलदार हातकणंगले यांच्या अहवालासह प्रांत कार्यालय इचलकरंजी इथं दाखल झालेले आहेत. याच दरम्यान गावातील काही लोकांनी पोलीस पाटील हे अल्पसंख्याक समुदायाचे असल्याने जातीय द्वेषापोटी खोटी तक्रार दाखल केली. त्यानंतर प्रांत कार्यालय इचलकरंजी इथं सदर प्रकरणी सुनावणी घेऊन चौकशी केली गेली. त्या सुनावणीमध्ये जवळपास एक हजार लोकांनी अमीर दगडू हजारी हेच पोलीस पाटील राहावे म्हणून लेखी आणि प्रतिज्ञापत्राद्वारे तसेच सुनावणीस प्रत्यक्ष हजर राहून आपले म्हणणे प्रांत अधिकारी यांच्याकडे सादर करत पोलीस पाटील अमीर हजारी यांच्यावर केलेले आरोप खोटे असल्याचे सिद्ध केलं. असे असताना सुद्धा प्रांत अधिकारी यांनी राजकीय दबावापोटी जातीय आकसातून आजपर्यंत हे प्रकरण दाबून ठेवून पोलीस पाटील अमीर हजारी यांच्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाच्या विरोधात राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. वस्तुतः मौजे वडगावचे पोलीस पाटील अमीर हजारी यांनी आपल्या कार्यकाळात उत्कृष्टरित्या कामकाज केले आहे. तंटामुक्ती समितीच्या माध्यमातून गावातील वाद गावातच मिटवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. गावामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि कायदा अबाधित राहावी यासाठी त्यांनी पोलीस प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य केले आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन गावातील वाद विवाद स्थानिक पातळीवर मिटवण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले आहेत. त्यामुळे राजकीय द्वेषापोटी केलेली तक्रार खोटी असल्याचे सिद्ध होऊनही राजकीय दबावापोटी त्यांना मुदतवाढ देण्यास टाळाटाळ होत आहे. या अन्यायाच्या विरोधात आता न्यायालयीन लढाई केली जाणार असल्याचेही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली आहे.